नमस्कार कापूस उत्पादक बंधूंनो, मी मारुती चव्हाण, पलूस, जिल्हा सांगली, ऋषी ॲग्रो इंडस्ट्रीज. मी आज श्रीगोंदा तालुका, प्रॉपर श्रीगोंदा, मारुती मोतीराम बोर्डे श्रीगोंद्यातले हे शेतकरी आहेत. यांनी ऋषी ॲग्रो मेथडनं कापूस केलेला आहे आणि आम्ही ठामपणे यांना सांगितलं होतं मागल्या वेळेला, यांची द्राक्षाची बाग आहे आणि बागायतदार असल्यामुळे त्यांनी लगेच ऍक्सेप्ट केलं ही पद्धतीला. आज त्यांनी कापूस केलाय तो ऋषी ॲग्रो मेथड म्हणजे हे 8 फुटाचं अंतर आहे इकडं, हे असं 8 फूट आहे. हे 8 फुटाचं अंतर ड्रिप लाईन टाकलं 1.25 फुटाचं, दोन कापसाच्या बियाण्याच्या मधलं अंतर आहे 2.5 फूट आणि ही 5 फुटाचं अंतर आहे. 8 बाय आणि 5च्या जोड वळ्या 2 आणि 2.5 फूट बियाण्याच्या मधलं रोपांच्या मधलं अंतर. सर्वसाधारणपणे ह्या पद्धतीनं कापसाचे 4000 रोपं बसतेत पर एकरमध्ये. आणि आमच्या ट्रायलमध्ये गेल्या वर्षीच्या दिसून आलं की 4000 रोपं पर एकर आणि दुसरी गोष्ट त्याला लागणारी बोंडांची संख्या आहे ती 200 बोंड एका झाडावर येणार, अशी टोटल 8 लाख बोंड याला येतात. आणि 8 लाख बोंड प्रति एकर म्हणजे एका बोंडाचं वजन 5 ग्रॅम जरी धरलं तर 40 क्विंटल कापूस उत्पादन निघायला हरकत नाही. परंतु तरी सुद्धा आम्ही सांगतो की 30 क्विंटल तुम्हाला कापूस ह्या पद्धतीने निघणार आहे. ह्यासाठी आमचं ऋषी ॲग्रोचं स्प्रेचं शेड्यूल पण आहे. आम्ही त्याच्या सगळ्या ट्रायल घेतलेत, पानदेठ तपासणीच्या असतील, मातीच्या तपासणीच्या असतील आणि कुठल्या वेळेला काय कापसाला कुठलं अन्नद्रव्य लागतं, कुठला पीजीआर द्यावा लागतो, कुठली खतं द्यावी लागतात स्प्रेतनं आणि ड्रीपमधनं, हे सगळा शेड्यूल तयार केलेला आहे. लवकरच आपण आपल्या कापूस ग्रुपला ते शेड्यूल बी प्रसारित करणार आहे. सगळा ट्रायल घेऊन शास्त्रीयदृष्ट्या कसा कापूस उत्पादन वाढेल ह्याचा आपण ऋषी ॲग्रो इंडस्ट्रीज पलूस यांनी सगळा डेमो ट्रायल आणि डाटा तयार केलेला आहे. तर ह्या 8 बाय 5च्या अंतरानं तुम्हाला कापसाचं नक्कीच उत्पादन एकरी 30 क्विंटल टार्गेट हा आमचा एक नारा आहे. आणि तुम्ही ह्या पद्धतीनं कापूस उत्पादकांनी महाराष्ट्रातल्या असा कापूस करावा अशी एक माझी सगळ्यांना आव्हान आणि नम्र विनंती आहे. या शेतकऱ्यांचं मनोगत आता.
मी मारुती मोतीराम बोरुडे, राहणार बोरुडेवाडी. आता ह्यांच्या सांगण्यावरून आपण दोन ओळीचं अंतर 5 फूट आणि मध्ये 8 फुटाचा स्पेस ठेवलेला आहे पट्टा. तर आता दोन झाडाची मध्ये 2.5 फूट इनलाईन ड्रिपर केल्यामुळं मग 2.5 फूट ह्यांचं बी म्हणणं 2.5 फुटाचंच आहे ना अंतर. मग असं आता हवा एकदम ह्या प्लॉटला खेळती राहील असं मला, मी द्राक्ष बागायतदार असल्यामुळं, अनुभव असल्यामुळं हे झाडं एकदम खेळत्या हवेत राहतील, रोग बी कमी येईल आणि फवारणीचा खर्च वाढेल. आणि आता मध्ये 8 फूट अंतर ठेवल्यामुळे आपल्याला ट्रॅक्टर आहे द्राक्षातला, तर त्या ट्रॅक्टरने फवारा केल्यामुळं मजुराचा खर्च बी कमी होईल. मध्ये काकऱ्यापाळी ही म्हणजे खुरपणीचा खर्च सुद्धा आपल्याला ह्याचा कमी होईल एकदम.
नंतर सुरू.
माझं नाव ज्ञानेश्वर भानुदास ढोबळे, मोबाईल नंबर 9637301766. ही लागवड जी मी ऋषी अग्रोच्या हिशोबाने केलेली आहे, 9 बाय 2.5ची लागवड आहे, 22 सीडची 029 व्हरायटी आहे. बंदे ऋषी अग्रोचे औषधं वापरलेले याला, खतं वगैरे वरून फवारण्या ऋषी अग्रोच्या टाकील, त्याच्या हिशोबाने चाली.
एका एका झाडाला किती किती ऐक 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 माझं होतं पूर्ण. एका एका झाडाला किती कैरी आहे, वाहनाबद्दल काय वाटलं आणि त्याच्यानंतर आता किती क्विंटल कापूस होईल, किती थैली लावले, बोला.
या वाणाबद्दल कसं वाटलं? ही एक बॅग लावली, एका झाडाला 180 ते 90 बोंड आहे. याच्या एक 30 क्विंटल पर्यंत उतारा येईल एकरी.
या वाहनाबद्दल काय वाटलं तेवढे एक बोला.
वाण
एक एक एक.
वाण 029 एकदम खास आहे, काही अडचण नाही याची.
आपले लोक करीतच काही नाही, मग पाती जळाले.
पहा ना, बॉल साईज लय जबरदस्त बनले. बॉल साईज दाखवतो. एकदम माझ्या लाईनच्या लाईन आहे पूर्ण.